नमस्कार मंडळी, तर हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. सर्वजण मजेत असाल, आनंदात असाल असे मी अपेक्षा करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाहू शकता मी इथे एक फुटलेला माठ घेतला आहे आणि यापासून आपण तयार करणार आहोत घरामध्ये ठेवण्यासाठी एक खूप छोटेसे सुंदर असे मिनिएचर गार्डन. तर पाहू शकता पहिल्यांदा मी हा फुटलेला माठ घेतला, त्यामध्ये होल पाडून त्याच्यात मी सुकलेले पालापाचोळा घातला आहे आणि मग यामध्ये माती भरून आता मी झाडं लावत आहे. तर सर्वात प्रथम मी घेतलं आहे घरामध्ये येणारा आणि चांगला वाढणारा असा अरेलियाचा प्लांट. तर अरेलियाचं झाड हे घरामध्ये खूप छान प्रकारे ग्रोथ होते. आणि हे आहे दुसरं फिलोडेंड्रॉनची एक व्हरायटी. तर फिलोडेंड्रॉन हा पाण्यामध्ये देखील खूप छान येतो आणि हा आता तुम्ही माझ्या हातामध्ये पाहताय तो मी पाण्यामध्येच लावला होता. त्याच्या आता मुळे कट करून घेते आणि मी आता याला मातीमध्ये लावणार आहे. तर पहा कलर कॉम्बिनेशन किती छान दिसतंय, येलो आणि ग्रीन. तर अशा प्रकारे आता आपण आपल्या घरासाठी खूप छान आणि छोटेसे हिरवेगार असे गार्डन तयार करणार आहोत. येणारा उन्हाळा हा खूप सुंदर सुखावह व्हावा यासाठी अशी थोडी तयारी केली तर घरामध्ये देखील हिरवळ पाहिल्यावर खूप प्रसन्न असे वाटते. तर पहा मी इथं टर्टल वाईन घेतली आहे. टर्टल वाईन खूप सहजरित्या उपलब्ध होते आणि आर्टिफिशियल ग्रास इथं ठेवण्यापेक्षा मी याचा उपयोग केला आहे. तर त्याच्यावर थोडीशी माती घातली की हे झाड सहजच जगते. तर आता हा आहे माझा खूपच लाडका असा स्पायडर प्लांट आणि हा कशाही कंडिशनमध्ये खूप छान रीतीने वाढतो. तर याच्या छोट्या छोट्या पप्सपासून देखील आपण नवीन नवीन झाडं तयार करतो. एक झाड आणलं की आपल्या बागेमध्ये हजारो आपण स्पायडर प्लांट तयार करू शकतो. तर तसा हा आपला स्पायडर प्लांट, तर त्याला मी आता इथे लावून घेते आणि पाहू शकता हिरवा आणि पांढरा रंग किती सुंदर दिसतोय तो स्पायडर प्लांटचा. तर स्पायडर प्लांट हा इनडोअर आणि आउटडोअर दोन्हीकडे देखील खूप सुंदर असा चालतो. तर त्यासाठी मी हा इथे लावत आहे आणि कलर कॉम्बिनेशन जे आहे आपल्या बागेचं छोट्याशा ते देखील खूप सुंदर दिसणार आहे. आणि इथे छोटे छोटे पप्स आले, ते अजून खूप लहान आहेत, ते मी थोड्या दिवसानंतर कट करून परत लावेल. तर पाहू शकता आता मी इथे घेतलं आहे पेप्रोमियाची एक वेरिगेटेड व्हरायटीची कटिंग. तर आणि हा आहे फ्लॅपजॅक. फ्लॅपजॅक हा खूप हार्डी प्लांट आहे आणि हे डेझर्टचं प्लांट आहे, तरी देखील मी हे यामध्ये कलर कॉम्बिनेशन येण्यासाठी घेतलेलं आहे. तर पाहू शकताय खूप छान असा रंग असतो याला, साईडनी लाल असतो, आतमध्ये थोडा पांढरा असतो, हिरवा असतो, त्यामुळं मी त्याला आता इथं लावून घेते. आणि त्याच्या शेजारी लावते मी आपला हा पेपरोमिया देखील घरामध्ये खूप सहजरित्या येतो. तर आता चला, ही मी घेतली आहे वॉन्डरिंग जिओची काही कटिंग्स आणि ती आता मी इथे लावून घेते. सर्वात पहिल्या त्याची आपली खराब झालेली पानं जी असतात सुकलेली वगैरे, तर ती काढून घ्यायची आणि नंतरच याला मातीमध्ये लावून घ्यायचं. तर अगदी सहज येणारा हा झाडाचा प्रकार आहे वॉन्डरिंग जिओ. आणि कलर कॉम्बिनेशन म्हणाल तर अप्रतिम असते. सिल्वर, ग्रीन, पर्पल असे खूप सुंदर सुंदर कलर यामध्ये असतात. तर आता हा मी दुसरा घेतला आहे लक्ष्मी कमलचा एक छोटासा प्लांट. तर पाहू शकता खूप थोड्याशा मातीमध्ये हे लावलेलं होतं मी आणि हे देखील एक कमी पाण्यावर जगणारं आणि डेझर्टमध्ये वाढणारं झाड आहे, पण ते दिसायला खूप सुंदर दिसत होतं आणि आपल्या या थीममध्ये खूप सुंदर वाटत होतं, म्हणूनसाठी मी त्याला देखील इथं लावत आहे. आणि अशा प्रकारचे प्रयोग मी नेहमीच करत असते आणि सगळे सक्सेस होतात, त्यामुळं मला आवडतं असं छान कॉम्बिनेशन करायला. आता मी पर्पल कलरची ही वाईन घेतलेली आहे आणि ती देखील इथेच ग्रीनच्या शेजारी लावली आहे. तर पाहू शकता पर्पल, ग्रीन, येलो असे सुंदर सुंदर कलर आपल्या नजरेसमोर दिसल्यावर आपला हा येणारा उन्हाळा खूप असा आकर्षक होणार आहे आणि खूप मनाला शांतता देणार आहे. आणि हे आपण टिपोयावर डेकोरेट करू शकतो, अगदी अजिबात वाटणार देखील नाही की हे फुटलेल्या माठापासून आपण तयार केलं आहे. तर पाहू शकताय आता मी इथं माती घालून घेते आणि इथं आता परत त्याच्यावर थोडीशी मी टँगल हार्ट वाईनची कटिंग लावते. तर पाहू शकता त्याची ग्रोथ किती छान आहे आणि हा देखील प्लांट छोट्याशा कटिंगपासून सहजच तयार होतो. पाहू शकता आपण अशा प्रकारे मी इथं लावून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. याचे देखील नवीन असतो तेव्हा येलो कलर असतो आणि चांगली ग्रोथ होते तेव्हा ग्रीन आणि लाईट असं पिंक कलरचा शेड त्याला येतो पानाच्या कडेने. तर आता मी आपल्या जंगलाच्या राखणदार वाघोबांना इथं बसून घेते. पाहू शकताय आपले शेरखान महाराज आता इथं बसणार आहेत आणि मग तर आपल्या बागेचा हा लुक कसा दिसतोय ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही देखील अशा प्रकारचे छोटेसे गार्डन तयार करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला देखील यामध्ये खूप छान वाटेल, मजा येईल करताना. तर आता आपण इथं झाडांना पाणी घालून घेऊया. स्प्रे करू शकतो आपण, पण तळापर्यंत पाणी पोचणार नाही म्हणून मी हातावर पाणी घेऊन अशा प्रकारे थोडं थोडं घालत आहे पाणी, जेणेकरून आपले खालून निघून गेले पाहिजे एकदा त्यासाठी. तर बघा असे दिसते आपले हे छोटेसे मिनिएचर गार्डन. तर बघा आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं मी जे माहिती सांगते त्याबद्दल देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा असा दिसतोय आपला छोट्याशा बागेचा असा हा छोटासा व्ह्यू मी तुम्हाला दाखवत आहे. बघा किती छान दिसते आपलं हे छोटंसं गार्डन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, हेच माझी सर्वांना सांगणे आहे. तर आता आपण हा व्हिडिओ इथे संपवतोय.